हाय हॅलो, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता ना किती 4 साडेचार झालेत आणि आता आम्ही जाणार आहोत खाली. mahi शूज घातलाय तर फिरायला लागले तू उगाचच घरभर. आहे का आहे का आहे का, कसं आहे ती करणं, नखरे नखडे करतोय निसते. तर मी काय म्हणत होते, आम्ही आता चाललो खाली. थांबा ना जरा एक मिनिट, mahi थांब. तर आमच्या मिस्टरांनी ना गाडीमध्ये भरपूर बदल केलेत, तर ते मी पण आणखीन बघितलेले नाहीयेत. तर चला म्हणलं जाऊन बघावं कसं कसं काय काय केलंय ते. तर त्याचा पूर्ण मी म्हणजे गाडीचा पूर्ण लुकच चेंज करून टाकलाय, तर ते आपण बघू. चला चला, किती झुट्टे बघावं, ह्यांचे छमट्या नाकाचे झुट्टे बघावं.
वेगळा दिसते.
वेगळंच दिसते. इकडे चल, आपल्याला जायचंय बाहेर. mahi mahi हातात चावी घेतली, इथे दरवाजाच्या पाशी जायली, दरवाजापाशी जायली आणि बाय करायली आम्हाला चालली म्हणून. मी आम्हाला लॉक करून जाते तू मधी mahi, आम्हाला लॉक करून जाती होय का गाडीलाच ठेवली?
गाडीला तर नाही.
मग कुठं आहे?
काय माहिती तिथं मोठ्या गाडीत ठेवली.
अहो मिस्टर, झेरॉक्स जाऊन आणलात तुम्ही नंतर,
हो.
मग काय वापस गेलतात काय गावी? हा ठीक आहे, जा, बाय बाय. दे थांब, जायचंय जायचंय बाहेर आपल्याला जायचंय जायचंय. तर आम्ही जेव्हा आळंदीला गेलो होतो त्याच्यावर मी आज दिले, आज बसले म्हणजे गाडीत किती 10-12 दिवस झालं. पप्पा चला लवकर, पप्पा लवकर चला हो. चला, गरमायला लागले मध्ये. तर आम्ही जातो पहिल्यांदा बाहेर, फोटो व्हिडिओ वगैरे शूट करतो आणि येते. आमच्या mahi आज शूज पण घातलाय बघा, शूज, मऊचा शूज बघा, mahiचा शूज आमच्या. तर आता पावसाळा चालू झालेला आहे, त्याच्यामुळं इथं हे चिखल उडू नये म्हणून हे लावलेलं आहे. काय म्हणते त्याला, काय म्हणते ते माहीत नाही. आणि हे जे व्हील आहेत त्याला आमच्या मिस्टरांनी कलर दिलेला आहे, ब्लॅक कलर घरच्या घरी. तर हे व्हील जे आहेत ते असे दिसायला लागले, त्याच्या आधीचे वेगळे होते, म्हणजे पूर्ण सिल्वर कलर होता इथून तिथून, पण आता मध्ये मध्ये ब्लॅक कलर दिलाय. आणि उन्हाळा असल्यामुळे ना खूप ऊन लागत होतं, म्हणजे आता पावसाळा झालाय चालू, तर त्याच्यामुळे मिस्टरांनी चारी पण दरवाजाला ना असे हे ब्लॅक कलरमध्ये पडदे लावलेले आहेत. त्याच्यामुळे आतमध्ये आता ऊन पण येणार नाही आणि काहीच नाही. आणि त्याचबरोबर आतमध्ये जे फ्रंट साईडचे सीट आहेत ना त्या दोन्हीच्या मध्ये ना हात ठेवायला पण बसवलेला आहे, पण ते माझ्याकडून व्हिडिओमध्ये दाखवायचंच राहिलं. हे असं बॅक साईडला जसं आहे ना तसंच फ्रंट साईडला आहे. आणि नंतर जे सीट आहेत पुढचे आणि पाठीमागचे, तर त्या दोन्ही बाजूला पण अशा ह्या लाईट्स लावलेल्या आहेत आणि 4 आहेत ह्या लाईट. त्याच्यामध्ये 7 कलर आहेत, आपल्याला जो कलर हवा आहे तो आपण इथं लावू शकतो. आणि ह्या लाईटसोबत रिमोट पण आलेला आहे. त्याच्यामध्ये ऑप्शन आहे की जसं आपण गाणं लावताल गाडीमध्ये तसे जी लाईट आहे ना ती ब्लिंक होते. तर ह्या लाईटची मी लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही तिथून नक्की घेऊ शकता. आणि अशा प्रकारे केलेला आहे आमच्या गाडीचा मेक ओव्हर आमच्या मिस्टरांनी. तर कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
चला पटकन, तिथे भिजायली. काय खायचं तुम्हाला?
काय खायचं काय पण तू सांग.
मला वडापाव खायचाय.
हा, ए वडापाव नको.
वडापाव. मिस्टर, वडापाव खायचाय मला.
काय करायचं? भेळ घ्यायची का पाणीपुरी घ्यायची?
मोड बुबू स्वागत करायला बुबू बसले. mahi इकडे बघ. काय झालं, तू तस का बसली?
आम्ही आता आलो होतो पाणीपुरी खाण्यासाठी. खूप दिवसातून, खूप म्हणजे खूप दिवसातून आज आम्ही खाणार होतो दहीपुरी. पाणीपुरी तर काय सारखंच खायलेलं असतो. आणि मोडायला इथं शेव खाऊ घालत होते मी, कारण तिला पण खायचं असतंच आम्ही जे काय खायला होते. मस्त इथं पाणीपुरी एन्जॉय केली आणि त्याचबरोबर नंतर घेतला होता वडापाव.
तर आम्ही आता घेतलं इथं वडापाव आणि चहा. मिस्टरांनी घेतलाय चहा आणि मी घेतलाय वडापाव. ही बघा काय करायला उंदीर. घ्या, झालं. धरा हो मिस्टर, मिस्टर घ्या का, धरा.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर चला मग भेटूत आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.